नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्वारगेट प्रकरणातील आरोपीची आता खैर नाही, नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी सरकारची भूमिका, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, सीआयडीच्या वतीने आज विशेष मकोका न्यायालयात 1400 पानांचे आरोपपत्र दाखल. पुण्याच्या घटनेनंतर कोल्हापूरही हादरले, बंदुकीचा धाक दाखवत तरुणीवर बलात्कार, व्हिडिओ व्हायरल करण्याची दिली धमकी. आरोपींना सोडवण्यासाठीच 1500 पानांचे दोषारोपपत्र. मसाजोग प्रकरणी वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडल्यानंतर पाकिस्तानमध्ये गोंधळ, पंतप्रधान शाहबाज संसदेत मुद्दा उपस्थित करणार. 29 वर्षानंतर मिळाले होते ICC स्पर्धेचे यजमानपद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील बेलगाव येथील श्री क्षेत्र बेलेश्वर संस्थानामार्फत गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारीपासून गुरुवर्य हबप मठाधिपती महादेव भारती महाराज आणि मठाधिपती शांतिब्रह्म तुकाराम भारती महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण महाशिवरात्री महोत्सव सोहळ्याची सांगता आज दिनांक 27 फेब्रुवारी गुरुवार रोजी अध्यक्ष बंकटस्वामी संस्थान नेकनूर हबप लक्ष्मण महाराज मेंगडे यांच्या सुश्राव्य अमृततुल्य दहीहंडीच्या अर्थात काल्याच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर भाविकांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. या अखंड हरिनाम सप्ताह कालावधीत बेलेश्वर संस्थान महाशिवरात्री उत्सव कमिटी बेलगाव, बेलगाव तरुण मंडळ, विश्वस्त मंडळ यांच्या वतीने हरिजागर प्रवचने व भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. बीड जिल्ह्यातील सौर ऊर्जा प्रकल्प व पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये स्थानिक राजकीय पुढारी, शेतकरी, गावगुंड यांच्याकडून विविध कारणांसाठी अडवणूक करून काम बंद पाडणे किंवा खंडणीची मागणी करणे तसेच प्रकल्पातील साहित्याची चोरी करणे अशा घटना घडत आहेत. प्रकल्पातील अशा घटना रोखण्यासाठी व त्यांना आळा घालण्यासाठी संबंधित पोलीस ठाणे हद्दीतील प्रभारी अधिकारी यांना प्रकल्प अधिकाऱ्यांनी तक्रार देण्याबाबत कळवावे. त्याकरिता बीटचे अंमलदार यांचे मोबाईल क्रमांक जतन करून वेळप्रसंगी क्रमांक 112 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करून तक्रार नोंदविण्यात यावी. अशा प्रकारे सौर ऊर्जा प्रकल्प व पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये येणाऱ्या अडचणीवरील तक्रारींचा पाठपुरावा करण्याच्या अनुषंगाने तालुका स्तरावर उपविभागीय पोलीस अधिकारी हे नोडल अधिकारी म्हणून कामकाज पाहतील आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपअधीक्षक गृह हे नोडल अधिकारी म्हणून कामकाज पाहतील व स्थानिक पातळीवर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी हे समन्वय साधतील असे बीड_पोलिस प्रशासनाकडून कळविण्यात आले आहे.
ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाच्या आदेशाने परभणी जिल्ह्यातील सेलू पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात परळी येथील राजस्थानी मल्टीस्टेटचे अध्यक्ष चंदुलाल बियानी यांना सेलू पोलिसांनी मंगळवारी ताब्यात घेतले. मुदत संपूनही पैसे परत न दिल्याने अभय सुभेदार राहणार सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून न्यायालयाच्या आदेशाने दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सेलू पोलीस ठाण्यात राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष चंदुलाल बियानी, उपाध्यक्ष बालचंद लोढा, सचिव बद्रीनारायण बाहेती, सहसचिव अग्रवाल, कोषाध्यक्ष विजय प्रकाश लड्डा, सेलू येथील शाखाधिकारी नंदकिशोर सोमानी अशा 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांना तपासादरम्यान अध्यक्ष चंदुलाल बियानी हे अंबाजोगाई येथील एका फसवणूक प्रकरणात बीड कारागृहात असल्याचे आढळून आले. त्यामुळे आरोपी बियानी यांना 25 फेब्रुवारी रोजी बीड कारागृहातून ताब्यात घेत अटक केली. बुधवारी परभणी जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मस्साजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे याला घेऊन येतो, गाडीसाठी 5 हजार रुपये पाठवा म्हणत आमदार सुरेश धस यांना 5 हजार रुपयांचा गंडा घालण्यात आला असल्याची माहिती स्वतः सुरेश धस यांनीच मस्साजोग येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. पाहुयात आमदार धस यावेळी नेमकं काय म्हणाले ते.
बारगजे.
बारगजे, त्याचा मला बी फोन आलता. तो मला म्हणला कृष्णा आंधळे इथे, मला मला कॅब मध्ये बसवायचे, पैसे टाका.
पैसे टाक.
मी त्याला 5,000 रुपये टाकले बी. मला त्यांनी 4.5 तास नगरला उभा केला बारगजेनी. मी तिथं उभा राहिलो.
मग असे काही लोक आहेत.
आणि नंतर SP ला मी फोन केला, ते म्हणला येतो मेरा और तुम्हारा सेमच आ रहा SP म्हणतो. तर जाऊ दे आता काय अशा अनेक लोक या अशा काही याच्यातून बी स्वतःला 2-5 रुपये कमावणारे अवलादी असू शकतात, सोडून द्यायचं.
ह्या विषयाला मी जी बोललो. हा.
भूसंपादन मावेजा प्रकरणी बीडचे जिल्हाधिकारी आणि लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला कैद करण्याचा आदेश बीडच्या दिवाणी न्यायालयाने देताच जिल्हा प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आणि या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने 13,19,000 रुपयांचा धनादेश दिवाणी न्यायालयाकडे मंगळवारी सुपूर्द केला. बीड येथील राजेश पोकळे यांची जमीन लघु पाटबंधारे विभागाने स्थानिक स्तर प्रकल्पासाठी संपादित केली होती. त्याचा मावेजा देण्याचा आदेश असतानाही त्याची पूर्तता अद्याप करण्यात आली नव्हती. त्यामुळे 13,19,000 रुपयांच्या मावेजासाठी शासनाच्या वतीने बीडचे जिल्हाधिकारी आणि लघु पाटबंधारे विभाग स्थानिक स्तर कार्यकारी अभियंता यांना कैद करून त्यांच्याकडून मावेजाची रक्कम भरणा करून घ्यावी असे आदेशाचे वॉरंट बीडच्या दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर SS Pingle यांच्या न्यायालयाने काढले होते. या वॉरंटची अंमलबजावणी दिनांक 21 मार्च पूर्वी करावायची असल्याची सूचना देखील केली होती. त्यानंतर संबंधित प्रकरणाची माहिती जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी घेतली व पाटोदा उपविभागीय अधिकारी यांच्या सहीचा 13,19,000 रुपयांचा धनादेश दिवाणी न्यायालयाकडे सुपूर्द करण्यात आला. त्यामुळे जिल्हाधिकारी व लघु पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता यांची अटक मात्र टळली. गेल्या काही वर्षांपासून परभणीतील जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालय म्हणजे भ्रष्टाचाराचा मोठा अड्डाच बनला असून येथील अधिकारी हे प्रत्येक प्रकरणात अर्थपूर्ण तडजोड करीत आहेत. परिणामी अनेक वादग्रस्त निर्णयांमुळे शेकडो शेतकरी देशोधडीस लागल्याचा गंभीर आरोप भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी परभणीत आयोजित पत्रकार परिषदेत केला. सोनपेठ तालुक्यातील विठा येथील शेख नजीमुद्दीन हे DDR कार्यालयाअंतर्गत तत्कालीन कार्यालयीन अधीक्षक संजय अब्दागिरे, वैजनाथ गुंजकर व उत्तम पवार यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 4 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणास बसले आहेत. परंतु त्यांच्यावरील अन्याय व भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात या कार्यालयाने आजपर्यंत काडीमात्र कारवाई केली नाही. त्यामुळे शेख नजीमुद्दीन यांचे बेमुदत उपोषण आजही सुरूच आहे असे वरपुडकर यांनी निदर्शनास आणून दिले. तर DDR कार्यालयीन अधीक्षकांनी तुझ्या बाजूने निकाल लावून देतो असे म्हणत आजपर्यंत 19 लाख रुपये उकळल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. पैसे देऊन सुद्धा फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर शेख नजीमुद्दीन हे बेमुदत उपोषणास बसले आहेत हेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. या प्रकरणात चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत कठोर शिक्षा द्यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात येईल असा इशारा वरपुडकर यांनी दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. वर्ल्ड व्हिजन संस्था मुंबईच्या वतीने 2024-25 साठी आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेसाठी माजलगाव परिसरचे मुंबई येथील वाचक प्रभू आग्रहारकर यांनी माजलगाव परिसर 2024चा दिवाळी अंक सादर केला होता. या स्पर्धेत मधुरंग सनफ्लावर दीपोत्सव पुरस्कार 2025 हा माजलगाव परिसराला जाहीर झाला असून याचे संपूर्ण श्रेय प्रभू आग्रहारकर यांना जाते असे संपादक प्रदीप कुलकर्णी यांनी म्हटले आहे. या स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मधुसूदन घाणेकर पुणे यांनी केले. तर हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळे माजलगाव परिसरचे संपादक प्रदीप कुलकर्णी व त्यांच्या टीमचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.